कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील विद्यालंकार क्लासेस आणि संस्कार केंद्राच्या वतीनं संवाद गुणवंतांशी हा कार्यक्रम झाला. दहावी बोर्डाची परीक्षा विद्यार्थ्यांच्या जीवनात महत्त्वाची असून तिथूनच विद्यार्थ्यांच्या करिअरला दिशा मिळते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवून परीक्षेला सामोरं जावं असं आवाहन क्लासचे संचालक प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी केलं. कोल्हापुरातील विद्यालंकार क्लासेस आणि संस्कार केंद्राच्या वतीनं नववीमधील विद्यार्थ्यांसाठी संवाद गुणवंतांशी हा कार्यक्रम घेण्यात आला. दहावीमधील श्रीयश फाळके, शर्वरी कारंडे आणि सुहानी माने या गुणवंत विद्यार्थ्यांनी नववीतील विद्यार्थ्यांशी हितगुज साधलं. वर्षभर प्रत्येक विषयाचं वेळापत्रक ठरवून अभ्यास केल्यास दहावी बोर्डाच्या परीक्षेची भीती बाळगण्याची गरज नाही, असं श्रीयश फाळके याने सांगितलं. सराव चाचणी परीक्षेला महत्त्व द्यावं, अभ्यासातील सातत्य जपावं असा सल्ला शर्वरी कारंडे यांनी दिला. दहावी परीक्षेची भीती नाहीशी करणं, बोर्ड परीक्षेविषयी जिज्ञासा निर्माण करणं हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम आयोजित केल्याचं क्लासचे संचालक प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी सांगितलं. जिद्द ठेवून मनापासून अभ्यास केला तर दहावीच्या परीक्षेत चांगलं यश मिळेल, असंही सावंत यांनी सांगितलं. या कार्यक्रमात नववीच्या विद्यार्थ्यांनी दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांशी हितगुज साधून दहावीच्या परीक्षेतील तंत्र जाणून घेतलं. कार्यक्रम प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक नितीन कुरणे, प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक युवरा ढाणे, सिमरन सय्यद, स्वरूपा पाटील, नम्रता रावळ, अंजली भगत, प्रमिला रावण, अश्विनी देसाई, उज्ज्वला बन्ने यांच्यासह क्लासचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.